महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
महाराष्ट्र शासन कृषी कृषी विभाग पणन आत्मा आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शेतकरी आठवडी बाजाराचं ज्योतीनगर ज्योती मंदिराजवळच्या या शाखेचं आज उद्घाटन झालं आहे. आणि हा जो बाजार आहे ह्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते की हा बाजार शेतकऱ्यांच्याच उच्च शिक्षित मुलांनी, चार पाच तरुणांनी सुरू केलेला आहे. छोटंसं लावलेलं रोपटं आज ह्या विशाल वटवृक्षामध्ये रूपांतरित झालेलं आहे. ह्या मुलांनी एम बी ए झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना माहीत होत्या की शेतकऱ्यांच्या बाजाराला बाजारभाव योग्य मिळत नाही आणि त्या उद्देशाने त्यांनी हा बाजारपेठ सुरू केली. पुण्यामध्ये सुरुवात केली. पुणे आणि मुंबई ह्या ठिकाणी तेरा वर्षापासून सातत्याने अतिशय उत्तम पद्धतीने या बाजाराचं व्यवस्थापन होत आहे. विधान भवनात या बाजाराला जागा दिली आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोदीजींनी या बाजाराचं मन की बात या कार्यक्रमात कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचे बाजार ज्यावेळी पूर्ण भारतभर होतील त्यावेळी आपला शेतकरी खरा समृद्ध होईल. आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीला नोडल एजन्सी म्हणून अपॉइंट केलं आणि संभाजीनगर, नाशिक, अमरावती या वेगवेगळ्या ठिकाणी हे बाजार आता सुरू करणार आहोत. संभाजीनगरमध्ये हे बाजार सुरू करण्याचं आम्हाला ती संधी मिळाली. माझे सहकारी राम पवार सर, विजय सोमवंशी, संदीप खरात आणि प्रमोद दादांचं आमचं नेहमीच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असतं. आणि हा बाजार सुरू करण्यामध्ये इथले स्थानिक नागरिकांचा आम्हाला खरं खूप, जोशी सर असतील, आमचे बाकी पण उमरीकर काका आहेत, अशा या सगळ्यांचा आणि स्थानिकांचा याला खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. आणि हे मी हर्षाली देशमुख. दादा की हा बाजार बाजार म्हटला की स्थानिकांना घाण, दुर्गंधी हे आपल्याकडे समीकरण झालेलं आहे. मग आम्ही हा बाजार इथे आणण्याचं कारण असं की एक स्वच्छ वातावरणामध्ये आपल्याला भाजीपाला मिळावा. आपण आता आजकाल व्हॉट्सअपवर मेसेज बघतो की आपण बुट चप्पल एसीमधनं घेतो आणि धुळीतली भाजी घेतो, तर आपल्याला ते चित्र कुठेतरी बदलवायचं होतं. आणि जे वेस्टर्न कल्चरचे मार्केट्स आहे, तुम्ही जर बघितलं तर अशाच प्रकारचे कॅनोपी आणि ह्याच्यामध्ये हे मार्केट असतात. हा बाजार स्वच्छ आणि गुणवत्तापूर्व भाजीपाला ग्राहकांना मिळावा, महिलांना कुठेही वाकायची गरज पडू नये म्हणून टेबलची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तुम्हाला कुठेही घाण दुर्गंधी दिसणार नाही. आमच्या शेतकऱ्यांना पाणी मारणं भाज्यांवर अलाउड नाही, कारण जे पाणी वापरलं जातं ते बऱ्याचदा खराब असतं. भाज्यांवर जी फवारणी घेतली जाते त्याचा रेसिड्युअल इफेक्ट आम्ही त्यांना अभ्यासाला लावतो की किती दिवस आधी ती फवारणी घ्यायला पाहिजे काढणीच्या आधी. त्याच्यानंतर बाजाराची वेळ ही दुपारी तीन ते रात्री आठ आहे, त्याच्यामुळे त्यांनी जी काढणी करायची ती सकाळी करायची आहे. तर फ्रेश भाजीपाला, ताजा भाजीपाला हा ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा हा यामागचा उद्देश आहे.
तर हा भाजीपाला जे तो थेट अ, शेतकऱ्यापासून ग्राहकापर्यंत पोहोच.
शेतकरी ते ग्राहक. हो
अच्छा, इथं जे ते रेट कसे आहेत, जसं दुसऱ्या बाजारपेठा आहेत त्या त्या मानानं रेट कसे असतील इथं?
सर, हे बघा, रेट आणि गुणवत्ता ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. इथे आम्ही गुणवत्ता देण्याचा प्रयत्न करतो आणि रेट हा शेतकरी ठरवतो. आजचा आपला शेतकरी तेव्हा सधन होईल जेव्हा त्याच्या मालाची किंमत तो स्वतः ठरवू शकेल. त्याच्यामुळे जनरली बाहेरच्या मार्केटच्या कॉम्पिटिटर रेट आहे त्याच्यापेक्षा इवाना स्वस्तच आहे, कारण हे शेतकरी ते ग्राहक हा आहे, त्याच्यामध्ये मिडलमन कोणीच नाही आहे.
म्हणून आणि सुंदर म्हणून आहेच आहे, त्याच्यामध्ये आम्हाला ही अजून उपलब्ध झाली त्या भाज्यांची वगैरे, त्यामुळे आम्ही खूप आनंदित झालो. एक चक्कर मारून आलो, परत दुसऱ्यांदा येण्याची आमची म्हणजे मनाची प्रतिकारशक्ती झाली आणि आम्ही खूप स्वच्छ भाजीपाला वगैरे व्यवस्थित आहे ते बघून खूप आनंदी झालो. आणि आम्ही एकटे येण्याच्या आधी मैत्रिणींना सुद्धा आणलं आणि सगळ्यांनी मिळून आम्ही खरेदी केली.
तुम्ही इथं खरेदी केली भाजीपाला, कसं वाटलं, काय वाटलं, जसं भावामध्ये, गुणवत्तेमध्ये?
नाही, भावामध्ये व्यवस्थित आहे भाव आणि शेतकऱ्यांच्या असल्यामुळे आम्ही आधीच खुश झालो. पाच रुपयांनी उलट कमीच आहे बाहेरच्या मार्केटच्या मानाने. आणि आ- हं, नाव सौ संगीता रामदास.
आपलं नाव? धन्यवाद.
उपक्रम आम्हाला सगळ्या ज्योतिनगरवासियांना खूप कामाचा आणि खूप उपयोगी ठरेल. आणि आज तरी आम्हाला असं दिसलं की सगळ्या भाज्या बाजारभावापेक्षा आम्हाला सगळ्या कमी भावामध्ये मिळाल्या आणि फ्रेश दिसतात सगळ्या भाज्या. त्यामुळे ज्यांनी कोणी सुरू केला आहे त्यांचं आम्ही जरूर जरूर अभिनंदन करू आणि हा उपक्रम कायम चालू ठेवावा अशी आम्ही आमची विनंती करू.
ठीक.
स्वच्छता तर काही विचारून आतापर्यंत ते आता उद्या सकाळी बघू. <laughs>